काय चाललंय रातचा बेत? कोणाचं काय चाललंय रे? अय माझं नाव सदाफळे. हा?
ते आला तुमचा व्हिडिओ.
रातचा चष्मा लावलाय का लागलाय का काय ऑपरेशन झालंय?
ते झोप लागायचा चष्मा, चष्मा घातला की झोप लाग.
झोप लागायचा चष्मा आहे का?
ऑपरेशन केलंय व म्हणून घातलंय, वारं लागतंय म्हणून.
ऑपरेशन केलंय व्हय. हा हा. ए पिवड्या,
नाही, आता आमचं दोघीचं नातं जुळलंय बर का.
काय सांगा ना आता तुमचा दोघ ननंद भाऊजया ह्यात ननंद कोण आणि भाऊजय कोण?
आ- आता आम्ही दोघीच ननंद भाऊजाया झालो. मी ननंद, ही भाऊजाई.
ननंद कोणाचं कोण असतं?
अं, नवऱ्याच्या बहिणीला ननंद म्हणतात, बहिणीला ननंद.
नवऱ्याच्या बहिणीला ननंद म्हणतात. आणि मग ब- हे भाऊजय कोणाला कोण म्हणतात?
भावाच्या बायकोला, भावाच्या बायकोला वहिनी म्हणतात.
भाऊजय ना नक्की नातं काय?
आ- आम्ही दोघी ननंद भाऊजाई आहे.
आणि तुमचे नवरे कुठे आहेत?
ह्यांचा इकडं माझा नवरा गुजरातला.
<laughs> तर चला राधाताईच्या पूजेच्या गप्पा चालू.
आता आम्ही जाणार आहे आता.
काय आता मग?
आता म्हणजे आता नाही, मग आम्ही इथनं आमच्या घरी जाणार, ही ह्यांच्या घरी जाणार, परत मी पाहुणे होऊन ह्यांच्या घरी येणार.
<laughs>
आमचं ठरलं आहे का नाही?
या म्हणले की
हा, आता आमचं ठरलं.
गोळ्या खाल्ल्या?
आता एवढं
<laughs> कुठली विसरली नाही ना?
गोळे खाल्ले. आ, ती ताकदीची राहिली घरीच, आता काय करायचं?
टाकते
त्यांना म्हणलं ओ घरी या बारामतीला.
या की घरी बारामतीला फिरत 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 या की.
बघा त्यांनी सांग
अर कलांडले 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 कलांडले.
कधी आता फिरत फिरत कधी आता
येते पांडुदाच्या वाढदिवसाला.
या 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 चार तारखेला, चार तारखेला या.
वाढदिवसाला
गिफ्ट घेऊन खुळखुळा.
हा खुळखुळा बोलोरा ती बुलेट झाली.
बलुरा बलुरा ती असली.
हा ती बोलोरा असते का?
मला काय कळतं, मी काय गाडी चालवते, मी ड्रायव्हर आहे मी तेव्हा.
<laughs> तर चला आता इकडे यांच्या गप्पा चालल्यात. बघूया आता कोणाचा काय काय गप्पा चालल्यात घरामध्ये. कोण हाय का इथं?
तेवढं
दिसायचं काय संबंध?
आम्ही बहिणी भावंड गप्पा मारतोय लय दिवसात गाठ पडली.
लय दिवसात ना गप्पा मारताय हा.
हा.
हम्म, नाही लय दिवसात नाही गाठ पडली.
आता कसं घर लय मोठं झालंय.
घर मोठं झालंय, किचनवर भांडण आहे, असं चर्चा चालू आहे.
हा किचन वर
इकड तिकडची घरची, तिकडच्या घरची, इकडच्या घरची चर्चा चालू आहे.
ते कापून ठेवलेलं आहे ना?
हिकल्या घरचे रगील झार मटण केलेलं दिसतंय जरा.
बाळामध्ये नाही का?
ओ पूनम ताई
बघा की त्या पातेल्यात उड्या मारते की उठायला माझा पाय धडक.
पातेल्यात उड्या मारते का?
बोकड्या.
तर चला आता पूनम ताईंचं नवीन नवीन घर आहे तर नाना भाऊ दाखवतात ना.
नवीन नवीन घर आहे, हिथंच करायचं आणि हिथंच बसून खायचं, कारण आपली सत्यनारायण पूजा हॉलमध्ये होणार आहे. पण झोपायचं पण नाही तिकडे आत.
होय, आणि इथंच खायचं सगळ्यांनी
हा, आणि बाहेर इकडे झोपायचं किंवा ह्या दोन खोल्यात झोपायचं, तिकडे हॉलमध्ये झोपायचं नाही कोणी
झोपायच.
नाही, झोपू दुपारी मस्त
होय,
खाल्ल्यानंतर.
पैकी.
हा पण इथं इथं जेवायला नको आहे.
हा,
जेवूया तिथं.
हा व्हरांडा झोपायला काय इकडं कुठे पडो, पण तिकडे ते बिबटे बिबटे येत नाही ना?
चालतंय का? होय. बिबट्या
रानटी लांडगे येतं.
नाही इथं.
लांडगा पूजा ताईला बघून घेऊन जात्याल.
हं.
मी म्हणायचे तुम्हाला बघून घेऊन
<laughs> मला बघून यायला काय माझ्यात असतं तुमच्या तर वर.
मग काय. नाही नाही, तुमची तब्येत वाढली पांडुभाऊ पण.
अहो पूजा ताई, पूजा ताईला बघून लांडग नाही पळत, वाघ पळत
पण तुम
हा, नाही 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 ना ना भाऊला मला टुचून बोला येतं.
असं म्हणायचं.
होय.
आता तुम्ही येताल तेव्हा मी पाक हाडकुडी होऊन जाईल.
वाघ पळत.
म्हणजे साप आणि मुंगूस एकत्र कस काय?
अरे वाघ पळत येत उलट चांगलं म्हणलो मी.
कसं चांगलं म्हणताय.
होय.
नाही, माझी तब्येत वाढली पण तुम्ही मला कुचक बोलताय, मला माहिती आहे
भावासोबत मी माझ्या भावासोबत गप्पा मारते.
होय, म्हणजे
की.
मी माझ्या भावासोबत
पूजा ताई बळच बसल्यात असं म्हणायचंय का?
बरं, ती बी भावासोबत तिच्या बोलते.
ती तिच्या भावासंगत बोलू राहिली ना.
निलेश दादा कुठे गेले?
निलेश दादा आहे तर सागर सोबत गप्पा मारते.
कुठं? सागर सोबत रानात एकटेच बाबळी खाली.
नाही, जरा ज्ञान देतात, नवीन लग्न झालंय ना त्याला जरा.
कोणता ज्ञान देऊ राहिले?
<laughs>
संसाराचं ज्ञान देतात ना. जरा संसाराचं.
आपले विजय दादा, योगेश दादा कुठे आहेत?
मटण बघा की पांडुभाऊ, जावा की
चला मटन बघ.
उड्या मारतोय
किचन मध्ये उड्या कसं
रग
पण त्याला अजून तिखट टाकायचंय.
मारताय बघा.
रगील झार मटन बघू.
कोणला?
रगील झार मटन बघा, आंघोळीच्या पातेल्यात शिजत या.
आंघोळीचं नाही,
मग कशाच या?
मटणच भोगलंय.
मटणाचं नाही, पहिले आमची नवी पातळी आहे ती.
अरे वा वा वा, हे केळी खायची केळी आहेत का?
देशी केळी आहे, देशी देशी आहे, खावा.
नाही, टाकून द्यायची.
देशीच केळी मला मला खूप आवडतात देशी केळी.
नाना भाऊला पण आणलं. चालेल का ह्याच्यावरनं मटण?
आ, नाही मला काहीच अडचण. मटन एक वेळेस मटन नाही भेटलं तरी चालेल.
अडचण त्या दिवशी कसं झालं, आंबा खाल्ला वरनं मटण खाल्लं, कसं झालं त्या दिवशी?
मटन नाही भेटलं तरी चालेल, पण केळ भेटणं लय महत्वाचं.
ते
खा बाबू, खा की.
त्याला सोलून
अरे.
हा
काय अहो, तुम्ही पोराचा हात मोडून बसला, काय उपयोग नाही.
नाही, ती शेजारची ती आमची जेवण दिलं मग त्याने काय केळं आंबा दिलं.
असू द्या.
असू दे आता, असून तर दिलेलंच आहे की. ही आली बघा ही पोरगी,
होतं चुकून धर पिवड्या पिवड्या धर का.
नाही, शांत आली बघा, झोपेत उठल्या उठल्या गेलं.
हे धर, हे धर, हे धर
लय रडली बाई.
धर.
कसं का बोट वाकडं करतोय र? बरं बरं, घर बसल्या काम केलं ना.
हम्म मुंगे गोसले त्या.
होय.
ते म्हणतो मुंगे गोसले.
नाही, ते गुदू गुदू होते.
आलो टाकून. इकडं कोण बसलंय? योगेश दादा, तुम्ही जेवायच्या हिशोबानेच बसलेत आता इथं.
नमस्कार. हा मग आता भूक लागली ना.
इथंच बसायचं का?
इथंच बसू आपण, इथं किती मस्त वातावरण आहे.
दत्ता भाऊ तुमचा इथंच बसायचं का?
हा, इथंच बसायचं.
इकडे कोण आहे? अननोन पर्सन आहेत. आबा थांबा, फोकस लावा की तर माणसं बसल्यात अंधारात.
आहे बसले. नाही नाही, किडी येते आणि डोळा घालवते.
डोळ्यात सगळ्यात महत्वाचं जेवण करायचंय आता.
हा, आपली जेवणात नाही पडली पाहिजे ना, त्याच्यामुळं.
मग काय.
त्याला काय तोंडी लावायचे. कृष्णा ये इकडे, आपण आता निलेश दादांकडे जाऊ. इकडं कोण झोपलंय? हाव रे बडे,
काय वा.
सगळे झोपलेत ना का इकडं? हम्म जेवायचंय तसं झोप चाल.
पिहू का ओरडते का? हम्म? तिने मोती केले त्यामुळे. ए पिहू, ए पूजा उठ, तिने सुसू केली, उठ.
तेव्हा वरती वय.
हम्म
अरे देवा,
जा जाते चडी बदल.
पोराची चांगली मुलाखत घेतली की हो.
कुठले कोणाचे? कुठल्या मुलाचे?
गोल्याची.
गोल्या.
हा.
बोलायला भारी करता येडे.
गोल्याची.
पप्पा बी आवडतात, मम्मी बी आवडती.
मला दोघं पण आवडतात.
हम्म, गोल्याने पार गाडी चालू करून आता नेलीच असते त्याने.
आ संपत आला की आता.
दोन तीन मिनिटाचा,
मी आताच आली.
दोन तीन मिनिटाचा काल आता. हो राधाताई कधी येत आहे बारामतीला सांगा?
वाढदिवस कधी असतो?
चार तारखेला.
मग चार तारखेला येणार.
आदल्या दिवशी या.
अयो, लेकरांचं लय हाल होत या.
किती लेकर आहे तुम्हाला?
मला सगळे मिळून करा सोनी धरून मला सात लेकर आहेत आम्ही सगळे.
हा. आईच्या गावात सात तुमची पर्सनल
माझ्या गावात पाणी.
माय पर्सनल तीनच आहे ती, बहिणीचे दोन आणि ती एक.
पोटची. हा मग शेजा पाजाराची नका धरू हो तुम्ही, स्वतःची धरा की.
नाही, माझे स्वतःचे तीन आहे ती, माझ्या बहिणीचे दोन आहे, झाले पाच लेकर. आम्ही दोघे जण सात जण, एक रूम तर स्पेशल लागते आम्हाला.
असे सात जण यावंच लागतं का?
नाही मग ती एकटीनं यायचं म्हणलं का नाही, एकटीला निघू वाटत नाही, दोघीनं यायचं म्हणलं की लेकर कुठे ठेवायचं?
हा हा. मग आता दोघी चालाय ना, लेकर घरीच आहेत ना?
हा हा बर.
असंच यायचं दोघींनी.
आता नवरा आहे ना तुमचा घरी?
हा त्याला काय, नवरा घरी आहे.
हा मग वाढदिवसाला काय बनवणार आहे?
तुम्ही जे म्हणचाल ते बनव. काय आवडतं तुम्हाला?
मला बेसन आणि भाकरच आवडते.
तुम्हाला बेसन बनवतो मिरची टाकून. हा
बिना मिरची मेथीची भाजी एक, बेसन आणि भाकरी.
हा.
चपात्याचं आणि आपलं जुळत नाही हो.
पण मीठ नाही बरं का आमच्यात.
आम्ही घरनं घेऊन येतो.
मीठ टाकी बोत नाही पण बेसनात बिना मिठाचं खावं लागत.
आम्ही मीठ घेऊन येतो.
<laughs>
घरनं मीठ येतं की घेऊन ते.
बारामतीला कुठे शे काय माहित नाही बरं का मला.
काय नाही तुम्हाला बारामती एम I D C यायचं पेन्सिल चौकात, तिथं लगेच तुम्हाला उचलाय गाडी येते ॲम्ब्युलन्स.
मी बारामतीत आली की फोन करणार फक्त. पोलिसाची मग
नाही हो, आपली गाडी. कशाला पोलिसाची गाडी मागायला.
मला लय भ्या वाटतं बाय ॲम्ब्युलन्सचं, पोलिसाच्या गाडीचं ते वाजतं म्हणून भ्या वाटतं.
कसं वाजतं एकदा दाखवा की.
ती काय ते पुई पुई म्हणतो बाया, हा ते काय काय करते गाडी, मला लय भ्या वाटतं.
<laughs> वाय वा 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 वा. हम्म.
रातच्याला आमच्या इकडे भाळवणी पोलिसाची गाडी आली तर मी भिवून बसते उठून, म्हणते कुणाची ॲम्ब्युलन्स आली बाय मला न्यायला आली तर नसेल, मला लय भ्या वाटतं.
हम्म. ते बघा दुपारचा व्हिडिओ.
ह्या बघितलं की व्हिडिओ आता ह्या व्हिडिओ साठी माझ्या.